विधानसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलेला पाहायला मिळतोय. सगळ्याच उमेदवारांकडून अगदी रात्रंदिवस प्रचार केला जातोय. या प्रचारासाठी अनेक कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत. त्याचबरोबर उमेदवारांचे जे कुटुंबीय आहेत, त्यांची जी फॅमिली आहे ती सुद्धा या प्रचारात सक्रिय असलेली आपल्याला पाहायला मिळते. माझ्याबरोबर आत्ता प्रवीण रवींद्र धंगेकर आहेत, अर्थात रवींद्र धंगेकर यांचे पुत्र आहेत आणि त्यांचा प्रचार नेमका कसा चालू आहे, त्याचं स्वतःचं प्रचारामध्ये भूमिका काय आहे, हे सगळं त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. प्रणव, तुझं TOP NEWS MARATHIमध्ये स्वागत आहे. कसा प्रचार चालू आहे? अनेक वर्षांपासून तू बघतोयस हा प्रचार तुमच्यासाठी नवीन नाहीये, पण तू आता स्वतः सक्रिय होतोय.
आता माझ्या जन्माच्या आधीपासून माझे वडील नगरसेवक आहेत. तर आता जसा मी मोठा झालो आहे तर मग मी त्यांना हेल्प करतो प्रचारात. सोशल मीडिया वगैरे मी हँडल करतो. आता हाऊस टू हाऊस मी करतो आहे. तर चांगला प्रतिसाद आहे लोकांकडनं आणि तसा प्रसि प्रतिसाद भेटला तर असा आनंद होतो की आपलं एवढ्या वर्षाचं जे माझ्या वडिलांनी काम केलं आहे तर त्याचं एक फळ भेटतं आहे. आणि आता वीस तारखेला जर वोटिंग आहे तर त्याच्यात पण ते दिसेल.
आत्ता नेमका भाऊंचा सगळा दिनक्रम कसा असतो, किती वाजता ते बाहेर पडतात, तुमच्याबरोबर किती वेळ असतात?
ते सकाळी सहाला तर बाहेर पडतात आणि रात्री लेटच होतं यायला, एक दोन वाजतात. पण मी एवढ्या वर्ष, मी वीस वर्षाचा आहे, पण एवढ्या दिव एवढ्या वर्षांमध्ये तर त्यांनी मला कधीच असा वेळ दिला आहे फॅमिलीला. म्हणजे समाजकारण त्यांच्याशी पहिलं प्रेफरन्स आहे. मग असा कधी वेळ देता नाही आला त्यांना. त्यांनाही दुःख होतं, पण समाजकारण हे महत्त्वाचं आहे. ते एवढं वर्ष करत आलेत आणि आप आम्ही पण सपोर्ट करतो घरचे. असं काय ओरडाआरडी करत नाही की समाजकारण तू करू नका का काय. आम्हालाही आनंद आहे ते करतायत, आम्ही पण सपोर्ट करतो.
आपण बघतो रवी भाऊ हे नेहमीच आपला माणूस म्हणून त्यांची एक क्रेज आहे पुणेकरांमध्ये, कसब्यामध्ये, की ते नेहमी बाईकवर फिरताना दिसतात, कुठेतरी एका छोट्या हॉटेलमध्ये मिसळ खाताना दिसतात. हे सगळं समाजकारणात किंवा सामाजिक जीवनात ते असे आहेत, ते पर्सनल लाईफमध्ये नेमके कसे आहेत पण स्वभाव?
पर्सनल लाईफमध्ये पण खूप साधे आहेत. म्हणजे ते घरी जरी आले आणि असं स्पेशल त्यांना असं काय आवडत नाही. ते रात्री भाकरी, चटणी किंवा मसालाही कधी कधी खातात. म्हणजे असं नॉर्मल लाईफ त्यांना जगायला खूप आवडते. असं जास्त काय ते हे करत नाही.
आत्ता आपण बघितलं मागच्या वेळेस लोकसभा निवडणूक झाली, लोकसभेमध्ये पराभव पत्करावा लागला, त्यानंतरचे रवी भाऊ कसे होते, कुठे भावनिक झाले होते, दुःख झालं होतं किंवा घरातलं वातावरण कसं होतं?
नाही, असे भावनिक वगैरे नव्हतं आले, पण थोडं दुःख झालं की आपण एवढ्या वर्ष काम करतोय. पण लोकसभेच्या पराभवानंतर ते दुसऱ्या दिवशी आपल्याला सगळ्यांना ऑफिसमध्ये दिसले. तर त्यांचं असं म्हणणं होतं की हार जीत होत राहते, जीतला कारणं नाही आहेत, पण हारला खूप कारणं आहेत. पण मला काही कारण द्यायचं नाही, मला काम करायचं आहे. पुढच्या वेळेस अजून ते काम दिसलं पाहिजे.
आता आपण बघतोय की निवडणुकांचा प्रचार चालू आहे, टीका बरीच केली जाते. या सगळ्या टीकेला घरात कसं वातावरण असतं की तुला कसं वाटतं एवढी सगळी टीका जी होत राहते त्याकडे तू कसं बघतो?
नाही, असं आम्ही हे करतो त्याला की लोक टीका करतात म्हणजे आज आपण काहीतरी आहोत, लोक टीका करणार आहेत, पण ते हे नाही घेतलं पाहिजे, एन्थुझियास्टिकपणे घेतलं पाहिजे आणि त्याला रिप्लाय द्यायचा, ते तर वोटिंगमध्ये दिसेलच तो रिप्लाय.
आपण नेहमीच बघतो की रवींद्र धंगेकर हे वेगवेगळे विषय लावून धरताना पाहायला मिळतात, म्हणजे पोर्शे कार प्रकरण असेल, ललित पाटील प्रकरण असेल, या सगळ्या प्रकरणांमध्ये त्यांची ही जी काही भूमिका असते ते खूप ठळकपणे मांडताना दिसतात. त्यामागची नेमकी कारणं काय वाटतात तुला?
ते त्यांना यूथसाठी खूप करायची इच्छा असते आणि ते यूथसाठी स्टँड घेतात, कारण youth is the future of our country. तर त्यामुळं ते भरपूर ड्रग्जवर हे घेतात, त्यानंतर पोर्श कारवर घेतात, कारण त्यांना असं आपला यूथ पुढं जाऊन काहीतरी आपल्या यूथनी काहीतरी केलं पाहिजे, तो तसाच ड्रग्जमध्ये अडकून न राहिला पाहिजे किंवा कार ॲक्सिडेंट्स वगैरे त्यामध्ये ड्रिंक अँड ड्राईव्ह वगैरे नाही केली पाहिजे, असं त्यांचं एक हे असतं.
आता तू त्यांच्याबरोबर नेहमी असतोस, प्रचारात तू असतोस, अशी एखादी गोष्ट आम्हाला सांग जी त्यांचा प्लस पॉईंट तुला वाटते आणि एखादी अशी गोष्ट जी मायनस पॉईंट आहे किंवा तिथे ते थोडेसे इम्प्रूव्ह करायला पाहिजे असं काही वाटतं?
प्लस पॉईंट म्हणजे ते दिवसभर लोकांमध्येच असतात आणि लोकांमध्ये असल्यामुळे त्यांना ते बेनिफिट भेटतं. आणि मायनस पॉईंट तर असं मला काय वाटत नाही, म्हणजे मी आता वडील असल्यामुळे मला काय तसं दिसत नाही.
असं काही वाटत? Okay okay. आपण आत्ता बघतोय की निवडणुकींचा प्रचार अगदीच शिगेला आलेला आहे, दोन तीन दिवसांमध्ये इलेक्शन्स आहेत. काय वाटतं नेमकं तुझ्या नजरेतून ही विधानसभा निवडणूक किती महत्वाची आहे रवींद्र धंगेकर यांच्यासाठी?
नाही, महत्त्वाची तर आहेतच ही निवडणूक, कारण एवढं जे काम केलं आहे आपल्याला अजून कसब्यासाठी काम करायचं आहे, अजून डेव्हलपमेंट करायची. आपल्याला फक्त अठरा महिने भेटले तर त्यात आपल्याला काही एवढं करता नाही आलं, पण आपल्याला अजून करायचं आहे म्हणून ते इम्पॉर्टंट आहेच. पण इलेक्शनमध्ये जर बघितलं तर शक्यता आहे पप्पा येतील
नक्कीच तू अ, त्यांच्याबरोबर नेहमी असतोस, तुमचं बोलणं होत असेल, पण बऱ्याच वेळा आता सध्या प्रचाराचा एवढी रणधुमाळी चालू आहे की बोलायला पण तितकासा टाइम मिळत नसेल. आमच्या थ्रू एखादा मेसेज त्यांना द्यायचा असेल तर काय सांगशील?
की इलेक्शननंतर आता घरच्यांना पण वेळ द्या, एवढंच.
एवढंच नक्कीच माझ्याबरोबर प्रवीण धंगेकर आहेत आणि इतकं छान त्यांनी सांगितलं की रवींद्र धंगेकर हे त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये कसे आहेत. सध्याचा हा जो काही प्रचार आहे या प्रचारामध्ये सगळ्यांचेच कुटुंबीय अगदीच हिरिरीने उत्साहाने सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र निवडणूक कोण जिंकणार, कुणाला किती मताधिक्य मिळणार, कोण किती लीडने निवडून येणार हे पाहण्यासाठी आपल्याला तेवीस नोव्हेंबरची अर्थात निवडणुकीच्या निकालाची वाट पाहावी लागणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा, हजारो उमेदवार.
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार?
यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून. TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.